पोलीस अधीक्षक कार्यालयाकडून महिलांची बाईक रॅली. जागतिक महिला दिनाच्या पूर्वसंध्येला बीड पोलीस अधीक्षक कार्यालयाकडून शुक्रवार दिनांक सात मार्च रोजी सकाळी सात वाजता महिलांची बाईक रॅली काढण्यात आली. सदरील रॅली बीड शहरातील छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण येथून पोलीस मुख्यालय इथपर्यंत काढण्यात आली असून पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखविण्यात आला. यावेळी महिला पोलीस अधिकारी, कर्मचारी, महिला, मुली मोठ्या संख्येने रॅलीमध्ये सहभागी झाल्या होत्या. या रॅलीत बेटी बचाव बेटी पढावची जनजागृती करण्यात आली.
बेटी बचाओ बेटी पढ़ाओ जो कॉन्सेप्ट आहे, बेसिकली जेंडर इक्वलिटी, महिला पुरुष समान आहे. बेटीला तुम्ही वाचवले, त्याला तुम्ही शिक्षा दिले चांगली, तर शेवटचा जो अ, फायदा आहे तो पूर्ण कुटुंबाला असते, आपल्या पूर्ण भारतला असते. तो बेटी जो जेंडर इनइक्वालिटीच्या भारतमध्ये इश्यू आहे आणि बीडच्या आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये सेक्स रेशिओ सगळ्यात मागे आहे. त्यासाठी हे जो रॅलीचा उपक्रम आहे तो फक्त रॅलीपर्यंत मर्यादित न ठेवता आपल्याला पूर्ण बीड जिल्ह्याची मानसिकता चेंज करावं लागेल.
दरम्यान पोलीस अधीक्षक नवनीत कावत म्हणाले की बेटी बचाव बेटी पढाव या अभियानाला आज दहा वर्ष पूर्ण होत आहेत. त्या अनुषंगाने बीड पोलीस अधीक्षक कार्यालयाकडून महिलांच्या गौरवास्पद ही जनजागृती रॅली काढण्यात आली असून प्रत्येकाने महिला मुलींचा आदर करावा, त्यांना शिक्षणाची दारे खुली करून द्यावीत असं आवाहन पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी यावेळी व्यक्त केलं.